तुम्ही कर्ज किंवा नोकरीच्या शोधात आहात का? कोणीतरी तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड मागितलंय का? मग ही बातमी तुमच्यासाठीच आहे, नक्की बघा. चांगल्या पगाराच्या नोकरीचा आमिष दाखवत तरुणांच्या महत्त्वाच्या कागदपत्रांचा गैरवापर करून तब्बल 43 कोटी रुपयांचा आर्थिक फसवणूक केल्याची धक्कादायक घटना अंबरनाथ शहरात घडली आहे. नोकरी देते, मात्र पगारासाठी बँक खातं उघडणं आवश्यक आहे असं सांगून सलमा सय्यद आणि तिच्या साथीदारांनी तरुणांकडून आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो घेतले. मात्र नोकरी देण्याऐवजी या कागदपत्रांचा वापर बनावट कंपन्या आणि बँक खाते उघडण्यासाठी महिला आणि तिच्या साथीदारांनी केला आहे. या कागदपत्रांच्या आधारे बनावट सह्या करत जलज्योती एंटरप्राइजेस नावाची कंपनी उघडण्यात आली. एवढ्यावरच ही फसवणूक थांबली नाही, तर या बनावट कंपनीच्या नावाने ॲक्सिस बँकमधून 7 कोटी 9 लाख तर HDFC बँकेमधून 35 कोटी 82 लाख असे एकूण तब्बल 43 कोटी रुपयांचे संशयास्पद व्यवहार केल्याचे आरोप 27 वर्षीय तरुण अमर रतिराम जयस्वार यांनी केला आहे. दरम्यान आपल्या नावावर एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याचे समजताच तरुणाच्या पायाखालची जमीनच सरकली. मात्र स्वतःला सांभाळत या पीडित तरुणाने तात्काळ अंबरनाथ पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. या फसवणुकीमुळे पीडित तरुणाला मानसिक धक्का बसला असून आपल्यासारखे हजारो बेरोजगार तरुणांनी नोकरीसाठी प्रयत्न करत असणाऱ्यांची फसवणूक झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. मात्र अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. तर या घटनेमुळे अंबरनाथ शहरात एकच खळबळ उडाली आहे. तुम्ही देखील तुमचे महत्त्वाचे कागदपत्र कोणाला देत असाल किंवा दिले असाल तर सावध रहा. Bureau report, Metro News, Ambernath.